नमस्कार मैत्रिणींनो, मी सुषमा डांगरे आपले सर्वांचे बेस्ट कुकिंगमध्ये स्वागत करत आहे. आज आपण सर्वांना आवडेल अशी कुरकुरीत अळूवडी बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे आपण एका कढईमध्ये 2-1 ग्लास पाणी उकळण्यासाठी ठेवलेले आहे. पाण्याला पटकन उकळी येण्यासाठी आपण त्यावर एक ताट ठेवणार आहोत. येथे आपण गावरान अळूची मध्यम आकाराचे असे पाने घेतलेले आहे. सर्व पानं हे व्यवस्थित असे पाणी टाकून आपण स्वच्छ करून घेणार आहोत. अळूचे एक एक पान घेऊन दोन्ही बाजूनी स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने ओले असलेले अळूचे पान हे नॅपकिनच्या साहाय्याने दोन्ही बाजूनी कोरडे करून घ्यायचे आहे. अर्धा चमचा जिरं घेतलेले आहे. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. 10 ते 12 लवंगी हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरची कमी जास्त देखील करू शकता. आता आपण सर्व मिक्सरमधून ग्राइंड करून घेणार आहोत. मध्यम आकाराच्या 2 वाटी इतके बेसन पीठ घेतलेले आहे. हे बेसन पीठ चाळूनच वापरायचे आहे. हिरव्या मिरचीचे वाटण करून घेतलेले आहे. आपण ते पिठामध्ये आता ॲड केलेले आहे. पाव चमचा हळद घेतलेली आहे. चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. 2 चमचे इतके तांदळाचे पीठ घेतलेले आहे. इथे मी पोहे खाण्याचा चमचा वापरलेला आहे, जो सर्वांच्या घरी अवेलेबल असतो. हे सर्व मिश्रण व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. त्यामध्ये आता आपण थोडे थोडे पाणी ॲड करणार आहोत. पाणी एकदम घालू नका, आपण थोडे थोडेच ॲड करणार आहोत. ह्या पिठाचे घट्ट असे बॅटर तयार करून घेतलेले आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने घट्ट असं पीठ लावून घ्यायचं आहे. येथे मी स्टीलची चाळण वापरलेली आहे. त्यावर 1 चमचा तेल टाकून घेणार आहोत व सर्व चाळणीला व्यवस्थित असे तेल लावून घेणार आहोत. तेल हे सर्व बाजूंनी लागले गेले पाहिजे. अळूची जी मोठी पाने आहेत ती आपण सुरुवातीला घेणार आहोत. अळूचे पान हे उलटे ठेवून देठाच्या बाजूने आपण पीठ लावून घेणार आहोत. अळूच्या पानाला सर्व बाजूने असे व्यवस्थित पीठ लावून घ्यायचे आहे.
सर्व बाजूंनी व्यवस्थित असे एकसारखे पीठ लावून घेतलेले आहे. आता आपण अळूचे छोटे पान घेणार आहोत. त्या देखील पानाचा देठाचा भाग वरच्या बाजूने करून घ्यायचा आहे. पानाला देखील सर्व बाजूने आपण व्यवस्थित असे पीठ लावून घेणार आहोत. छोटे पाने असल्यामुळे आपल्याला 2 पाने लावावी लागली आहेत. अळूचे छोटे असे तिसरे पान घेतलेले आहे. त्या पानाला देखील देठाच्या बाजूने पूर्ण असे बेसन पीठ लावून घ्यायचे आहे. सर्व पानांना व्यवस्थित असे बेसन पीठ लावून घेतलेले आहे. अळूच्या पानाची कडेने अशी घडी घालून घ्यायची आहे व पुन्हा त्यावर थोडेसे बेसन पीठ लावून घ्यायचे आहे. दुसऱ्या बाजूने देखील अळूच्या पानाची घडी घालून घ्यायची आहे व त्यावर पुन्हा थोडेसे बेसन पीठ लावून घ्यायचे आहे. अळूच्या पानाची थोडी अशी घडी घालून घ्यायची आहे. त्यावर पुन्हा थोडेसे असे बेसन पीठ लावून घ्यायचे आहे. बेसन पीठ लावून सर्व घडी अशी व्यवस्थित पुन्हा कव्हर करून घ्यायची आहे. त्यानंतर त्याची एकावर एक अशी गोल घडी घालायची आहे. अशा पद्धतीने आपली अळूवडी तयार झालेली आहे. तयार झालेली अळूवडी आपण चाळणीमध्ये काढून ठेवणार आहोत. अशाच पद्धतीने आपण सर्व पानांच्या अळूवडी तयार करून घेणार आहोत. हे पहा, सर्व पानांच्या आपण अळूवडी तयार करून घेतलेली आहे. आता आपण अळूवडी उकडून घेणार आहोत. पाणी चांगले असे उकळलेले आहेत. अळूवडी उकडण्यासाठी आता ठेवणार आहोत. 20 मिनिटं मध्यम आचेवर अळूवडी आपण उकडून घेणार आहोत. 20 मिनिटांनंतर आपण पाहू शकतो सुरी ही पूर्णपणे अशी मध्यभागी घालून पाहिलेली आहे व ती पूर्णपणे कोरडीच निघालेली आहे. म्हणजेच आपली अळूवडी व्यवस्थित अशी उकडलेली आहे. आता एका कढईमध्ये आपण तळण्यासाठी तेल घेणार आहोत. अळूवडी पूर्णपणे थंड झाल्यानंतर सुरीच्या साहाय्याने आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण कापून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण सर्व अळूवडी कट करून घेणार आहोत. तेल गरम झालेले आहेत. आता आपण एक एक करत अळूवडी तेलामध्ये टाकणार आहोत. तेलामध्ये मावतील इतक्याच अळूवड्या टाकून घेणार आहोत. एका बाजूने अळूवडी तळून झाल्यानंतर त्या बाजूने देखील अळूवडी तळून घेणार आहोत.
अळूवडी तळत असताना गॅसची फ्लेम ही मिडियमच ठेवायची आहे. अळूवडी तळत असताना तेलावर असे छोटे छोटे बबल्स दिसतात. जसजशी अळूवडी तेलामध्ये तळली जाते तसतसे ते बबल्स देखील कमी होतात. याचाच अर्थ आपली अळूवडी छान अशी तळली गेलेली आहे. धारीतले पूर्णपणे तेल निथरून घ्यायचे आहे. कुरकुरीत अळूवडी तयार आहे. अशाच पद्धतीने राहिलेली सर्व अळूची वडी आपण तळून घेणार आहोत. अळूवडी कट करत असताना आपल्याला हव्या त्या आकारामध्ये जाड किंवा पातळ अशी कट करू शकता. मी सर्व अळूवड्या तळून घेतलेल्या आहेत. हे पहा, तुम्ही पाहू शकता. ही अळूवडी कमी वेळेत व कमी साहित्यात अगदी छान अशी कुरकुरीत तयार होते. अशा पद्धतीने बनवलेली अळूवडी अजिबात तेलकट होत नाही. कशी वाटली रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.